भंडारा पोलीस भरतीचे खतरनाक गणित बघून क्लासवाल्यांची काय हालत झाली.
बस आता, बस बस झाला आता, डोक्याची पार मंडई झाली माझ्या. आता बस बस, काय समजा मला आता, बस ही नोकरी सोडावी ना संन्यास घ्यावा अशी वेळ आली माझ्यावर.
हा actually staff selection commission SSC लेवलचा प्रश्न आहे. क्लासवाल्यांचे हे हाल आहे तर विद्यार्थी काय म्हणत असतील?
क्या करूं मैं, मर जाऊं?
तर गणित बघा, A हा एक काम 20 दिवसात पूर्ण करू शकतो, तर B A पेक्षा 25% अधिक कार्यक्षम आहे. B ने 6 दिवस काम केले आणि सोडले, उर्वरित काम C ने 15 दिवसात पूर्ण केले. एकटे संपूर्ण काम C किती दिवसात पूर्ण करू शकतो असा प्रश्न आहे. बघा काय दिलेलं आहे, तर मी इथे लिहून घेतो. पहिली एक गोष्ट दिलेली आहे, A 20 दिवसात काम करतो, हे लिहिलं दिवस. आता बघा B पुढचं लाईन दिलेली आहे, B A पेक्षा 25% अधिक कार्यक्षम आहे. B आणि A लिहून घेतला, तर B हा कोणापेक्षा कार्यक्षम आहे, तर A पेक्षा, ज्याच्यापेक्षा आहे त्याला आपण डायरेक्ट 100 मानायचं. आता कमी आहे की जास्त आहे? जास्त आहे म्हणजे अधिक आहे, 25% अधिक लिहिलेलं आहे, तर मग 100 अधिक 25 म्हणजेच 125 कार्यक्षमता त्याची जास्त आहे. मग ह्याचा गुणोत्तर काढलं किंवा ह्याचा अर्थ समजून घ्या, ज्यावेळेस A 100 काम करत असेल, 100 खुर्च्या बनवत असेल, त्यावेळेस B हा किती खुर्च्या बनवत असेल, 125. पण ह्याला अजून 25ने भाग जातो, म्हणून आपण काय करूया, 25 गुणिला 5 125 होतात, 25 चोक 100 होतो. तर B आणि Aचा क्षमता कशा आलेल्या आहेत, क्षमता आलेल्या आहे 5:4. म्हणजे असं समजा की हे काय करत आहेत, खुर्च्या बनवत आहेत. A हा प्रत्येक दिवशी 4 खुर्च्या बनवत आहे, तर B हा प्रत्येक दिवशी 5 खुर्च्या बनवत आहे. आणि क्षमता आणि दिवस यांचं जे गुणोत्तर असतं ते नेहमी इन्व्हर्स असतं. इन्व्हर्स म्हणजे काय, तर व्युत्क्रम. व्युत्क्रम काय असतं ते, व्युत्क्रम म्हणजेच A bye B असेल तर B bye A होतो, म्हणजे खालचा पार्ट वरती जातो आणि वरचा पार्ट खाली येतो. तर इथे जर दिवस जे एचे आहेत क्षमता ते बीला जातात आणि बीचे एला जातात, क्षमताचं दिवस होतात. बघा इन्व्हर्स होतं म्हणजे काय, तर हा जो 5 आहे तो एसाठी लिहायचा, हा जो 4 आहे तो इकडे बीसाठी लिहायचा. आता काय आलेलं आहे, A किती दिवसात करतोय गुणोत्तरामध्ये, 5 दिवसात करतोय काम, तर B हा गुणोत्तरात किती दिवसात काम करतोय, 4 दिवसात काम करतोय. किंवा तुम्हाला अजून एक सांगतो, जर हा पार्ट नसेल कळाला तर अजून एक सांगतो की 20 दिवस आणि 30 दिवस अशा प्रकारचं दिलेलं आहे, समजा दिवस दिलेले आहे, तर आपण काय करतो, नॉर्मली ह्याची लसावी घेतो आणि ह्याचं जे क्षमतेचं गुणोत्तर येतं हे 3:2 येणार आहे, कारण की 20 त्रिक 60 आणि 30 दुनी 60. आता हा कन्सेप्ट समजायला थोडासा अवघड आहे, त्यासाठी तुम्ही काय करा, माझा फुल चॅप्टर वाईज व्हिडिओ आहे टाईम अँड वर्कवरती, खाली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल करून देईल. तो व्हिडिओ जर पूर्ण बघितला तर तुम्हाला हा कन्सेप्ट थोडासा समजेल. तर बघा काय दिलेलं आहे, ह्याची क्षमता समजा हा A आणि B आहे, ही आहे क्षमता, कार्यक्षमता, ह्याची 3 आहे, ह्याची 2 आहे. पण दिवसाची जर तुम्ही काढलं तर गुणोत्तर जर काढलं तर हे 2:3 येतं. म्हणजे काय, हा 3 पार्ट वरती गेलेला आहे आणि 2 पार्ट खाली गेलेला आहे. फक्त एवढंच समजून सांगायचं होतं की दिवस आणि क्षमता ह्या नेहमी कशा असतात, व्युत्क्रम असतात. आता बघा इथे A ने किती दिवसात काम केलं आहे, 5 दिवसात, पण ॲक्च्युअलमध्ये A किती दिवसात काम करतोय, 20 दिवसात. तर तसंच आपल्याला बीचं काढायचं आहे की B किती दिवसात काम करतोय, तर इथे B करतोय 4 दिवसात, तर 4 दिवसात नसून किती दिवसात असणार आहे, तिरकस गुणाकार करा यांचा, किती येईल, x बरोबर 20 गुणिला 4 भागीला 5, 5 1 5, 5 चौक 20, म्हणजेच बीला किती दिवस लागणार आहे, 16 दिवस लागणार आहेत. ठीक आहे, इथून एक गोष्ट तर क्लिअर झाली की बी किती दिवसात काम करत आहे, 16 दिवसात काम करत आहे. आता हा कन्सेप्ट इथे संपला नाही आहे, त्याने अजून ट्विस्ट केले त्याच्यामध्ये. काय विचारलेलं आहे, बीने 6 दिवस काम केले. आता बीने किती दिवस काम केलंय, 6 दिवस काम केले. आता बी बघा, बी करतोय किती दिवसात काम, 16 दिवसात. जर मी म्हटलं की बीने 6 दिवस काम केलंय तर बीसाठी किती दिवसाचं काम उरलंय, बीसाठी उरलंय 10 दिवसाचं काम, बीसाठी उरलंय 10 दिवसाचं काम केलंय. तर हे जे उर्वरित काम आहे आणि काम सोडले बघा, बीने 6 दिवस काम केले, 16 दिवसात बी एखादं काम करतोय, पण त्याने काय केलंय की ते काम 6 दिवस केलंय. आता ते काम उरलं होतं बीसाठी 10 दिवस, म्हणजे 10 आणि 6 दिवस, 16 दिवसात ते काम पूर्ण होत होतं, पण त्याने 6 दिवस काम केलंय आणि काम सोडून गेलंय, म्हणजे आता बीसाठी 10 दिवसाचं काम उरलंय आणि ते कोणी केलंय, उर्वरित काम सीने केलंय आणि त्याने किती दिवसात केलंय, 15 दिवसात. आता तुम्हाला ही जी मेथड वापरली होती आपण थोड्या वेळापूर्वी, ती मेथड वापरायला भेटेल. बघा बीचं काम उरलंय किती दिवसाचं, तर 10 दिवसाचं. सीने किती दिवसात केलं, तर 15 दिवसात केलं. तर पूर्ण काम किती होतं या दोघांसाठी, उर्वरित काम जे होतं ते किती होतं, तर यांचा लसावी होता. यांचा लसावी किती आहे, किंवा कोणतीही एक संख्या घ्या जे यांच्या पाड्यात येत असेल, जी की 30 आहे. समजा की 30 खुर्च्या त्यांना बनवायच्या होत्या, 30 खुर्च्या बनवायच्या होत्या. एने किती दिवस, सॉरी बीने किती दिवसात बनवल्यात, 10 दिवसात. मग प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवल्या असणार आहे बीने, तर बीने प्रत्येक दिवशी 3 खुर्च्या बनवल्या असेल किंवा 30 भागीला 10 म्हणजेच काय येईल, बीची क्षमता प्रत्येक दिवशी बी किती खुर्च्या बनवत असेल, 3 खुर्च्या बनवत असेल. त्यावेळेस सी किती खुर्च्या बनवत असेल, 15 दुनी 30. 15 दिवसात काम करतोय, 30 खुर्च्या बनवायच्या आहेत. 30 भागीला 15 किंवा 15 गुणिला 2 म्हणजेच काय, तर 30 उत्तर येईल. तर आता तुम्हाला इथे तर क्लिअर झालेलं आहे की बी प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवत आहे, 3 खुर्च्या बनवत आहे आणि सी किती खुर्च्या बनवत आहे प्रत्येक दिवशी, 2 खुर्च्या बनवत आहे. आता काम होतं किती, काम होतं सीसाठी काम ऑलरेडी बघा बीचं जे काम 10 दिवसाचं आहे, आता ह्याच्यात तुम्ही दोन पद्धतीने सोडू शकता. बीचं जे काम आहे ते 10 दिवसाचं आहे, पण सीने ते किती दिवसात केलं, 15. पण बी किती दिवसात करत होता काम टोटल, 16 दिवसात करत होता. तर त्याने 6 दिवसाचं जे काम सोडलेलं आहे ते काम करण्यासाठी सीला अजून किती दिवस लागतील, 15 दिवस तर सी घेणार आहे 10 दिवसाच्या कामासाठी. तर 6 कामासाठी 6 दिवस जर बीने अजून काम केलं असतं, बीने 6 दिवस काम केलं असतं तर त्याने खुर्च्या किती बनवल्या असत्या, तर त्याने प्रत्येक दिवशी 3 खुर्च्या बनवल्या असत्या. म्हणजेच 6 दिवस जर त्याने काम केलं, सोडलेले काम, ते किती असणार आहे, सैंत्रिक 18. 18 काम आता कोणाला करायचं आहे, सीला करायचं आहे. सी प्रत्येक दिवशी किती काम करत आहे, 2 काम करत आहे. प्रत्येक दिवशी 2 खुर्च्या बनवत आहे सी, आणि खुर्च्या बनवायच्या होत्या ज्या बीने 6 दिवस काम केलेलं आहे, प्रत्येक दिवशी 3 खुर्च्याच्या हिशोबाने त्या 18 खुर्च्या बनवलेल्या आहे. तर सीला किती दिवस लागले, तर 9 दिवस लागले. कोणतं काम करायला, तर ते 6 दिवसाचं काम. म्हणजेच काय, सीने बीचं 10 प्लस 6 दिवसाचं जे काम आहे ते सीला 10 दिवसासाठी 15 दिवस लागले आणि ह्याच्यासाठी किती दिवस लागले, 9 दिवस लागले एक्स्ट्रा. म्हणजे 15 प्लस 9 किती, तर 24 दिवस. हे उत्तर आहे तुमचं ऑप्शन क्रमांक 4. किंवा तुम्ही बघा आता तुम्हाला काय भेटलेलं आहे, तुम्हाला भेटलेलं आहे बी आणि सीचं काय भेटलेलं आहे, गुणोत्तर भेटलेलं आहे इथे, म्हणजे क्षमता भेटलेली आहे. बीची क्षमता भेटली 3 आणि सीची क्षमता प्रत्येक दिवशीची 2, म्हणजे प्रत्येक दिवशी बी किती खुर्च्या बनवतोय, 3 आणि सी 2 बनवत आहे. तर बी किती दिवसात काम पूर्ण करतोय, तर 16 दिवसात. 16 दिवसात बीने किती खुर्च्या बनवल्या असतील, तर प्रत्येक दिवशी 3 आणि 16 दिवसात बनवल्या असतील 16 त्रिक 48 खुर्च्या. आता ह्या ज्या 48 खुर्च्या आहे, काय दिलेलं आहे, संपूर्ण काम सी किती दिवसात करेल, कोणतं संपूर्ण काम, तर 48 खुर्च्या बनवायचं काम. सी प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवत आहे, 2, आणि त्याला का खुर्च्या बनवायच्या आहेत 48. 48 भागीला 2 म्हणजेच किती, 24 दिवस. म्हणजे तुम्ही कसंही गणित सोडवायचा प्रयत्न केला तरी तुमचं उत्तर काय येणार आहे? ऑप्शन क्रमांक 4 हेच तुमचं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. जर तुमचे काही डाऊट्स आहे माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर हा आपला टेलिग्राम ग्रुप आहे, त्याचा QR code scan करा किंवा टेलिग्रामवरती @ganitachganit1 search करा. जे गरजवंत विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी आपण फक्त 59 रुपयामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात करत आहोत. म्हणजेच काय, एखादा चॅप्टर जर तुम्हाला डिटेलमध्ये शिकायचा असेल तर त्यामध्ये कोणते कोणते चॅप्टर आपण घेतलेले आहेत त्यासाठी राईट साईडचा QR code scan करा आणि ते तिथे जॉईन बटनावरती क्लिक करा, ते व्हिडिओज तुमच्यासाठी अवेलेबल होतील. आपला हा व्हॉट्सअप चॅनलचा ग्रुप आहे, जर तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप चॅनलशी कनेक्ट व्हायचं असेल तर हा QR code scan करा. धन्यवाद.